घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसत आहे, परंतु त्यांचं दोन यादी ना- होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही. कार्यकर्ते आक्रमक होते. दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली.
आहे तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहे. पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे. त्यांच्या पक्षाची गरज आहे, ती पक्षाची गरज आहे.
महाराजांना तिकीट नाकारलं, महाराजांना तिकीट न देणं परवडणार आहे.
नाकारण्याचा प्रश्नच नाही आहे कुठे. महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाही आहे. महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे, तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं.
उमेदवारी जाहीर का करत नाही?
पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडंसं आता चर्चा सुरू आहे. पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे, त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची गरज नाही.
पण कधीपर्यंत महाराज साहेबांनी
दोन
मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात.
फायदा होईल असं
वरती दिल्लीवर बोलताना एकनाथजी, दादा, अजित दादा आणि फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत. आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतं. पण मला असं वाटतं की आता आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं आता मला दिवस सांगता येणार नाही कारण मी त्यामध्ये नाही आहे सिस्टीममध्ये त्या, पण मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी येईल.
महाजन साहेब, भाजप महाराजांचा फायदा करून घेतोय.
तुम्ही माढ्या माढ्याला गेला होतात, माढ्याबाबत काय चर्चा झाली? आणि
नाही, मी ते कालच सांगितलं माढ्या बाबतीमध्ये चर्चा काय झाली काय नाही. मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो. त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता, गर्दी होती. हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर, त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं थोडंसं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दामून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं. काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की सगळे प्रश्न सुटतील.
महाजन साहेब, उदयनराजे भोसले हे राज्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि महत्त्वाचे नेते आहेत. मात्र यांना जर तिकीट डावललं गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रेक पाहायला मिळेल. यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची ओढवून घेणार नाही. कधीपर्यंत यांचं डिक्लेअर होईल?
मला वाटतं तशी वेळ येणारच नाही, तशी वेळ येणारच नाही. मी तुम्हाला तेच सांगतोय, तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं? मला मला म्हणजे हेच कळते, तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 सांगतात.
पहिल्या यादीत का पहिल्या यादीत नाव यायला पाहिजे होतं ना, पहिल्या यादीत नाव यायला पाहिजे होतं.
पहिल्या यादीत नाव पाहिजे होतं ना.
आता कसं आहे, आता आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती आकार तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल. आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत, जुने नेते सगळ्यातले ते आमच्याकडे. पण असं नाही आहे, प्रत्येकाची वेळ असते. पार्लमेंटरी बोर्ड आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपसातल्या वाट एकटी भाजपची ती जबाबदारी असती मध्य प्रदेश राजस्थानसारखी तर मग गुजरातसारखी तर मग विषयच नव्हता. पण इथे तीन पक्ष तीन मित्र आमच्यासोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते, थोडीशी वाटाघाटी चाललेली आहे. मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल.